एमआयडीसी काही ठेकेदारी मिळवण्याकरता आणायची आपल्याला, आपले बगलबच्चे सांभाळण्याकरता आणायचे? कोणाचे ठेकेदार किती आहेत, त्या ठेक्यातून तुम्ही काय करताय, किती भंगाराचा माल विकताय, हे वेळेस मी सांगेल तुम्हाला, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्याचा मी काय बंदोबस्त करायचा करेल, परंतु मुद्दा ठेकेदारी निर्माण करण्याकरता ही निवडणूक नाही आहे. आज माझी चर्चा झाली ज्यावेळी नागपूरला, नगरला आणि रत्नागिरीला, ज्यावेळी मेक इन इंडियाच्या माध्यमातून ज्यावेळी आता आदरणीय मोदी साहेब प्रयत्न करतायत, त्यावेळी डिफेन्सचा मोठा क्लस्टर, संरक्षण उत्पादन लागणारे जेवढे कारखाने आहेत ते या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये ते कारखाने आणून केवळ कारखानदारी सुरू होणार नाही, तर माझा प्रयत्न जे आहे या जिल्ह्यातल्या तरुणांना या जिल्ह्यात रोजगार मिळाला पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका आहे.